त्या लोकांना कळत नव्हतं की नक्की काय भाऊ काय हसवत असतील, परंतु प्रसार नव्हता अजिबात कसलाच आमचा. असेल त्या परिस्थितीत असेल तसलं चुकीचं काय पण करा पण तुम्ही दिसा. आणि मग आम्ही जवळजवळ 17 एपिसोड मोबाईलवरच काढलं.
सगळ्या गोष्टी स्वप्नवत वाटतात, परंतु एक मात्र मला खात्री होती, हे करत राहिलं की भविष्यात काय नाही काय नक्की घडेल, परिवर्तन घडेल. ते मित्र म्हणजे देवाभावाचे मित्र जरी असलो तरी आम्ही भावभाव असल्यासारखे. सुभाषराव, मी, बाळासाहेब हे सख्या भावाप्रमाणे आमचं वर्तन असतं.
आपण चांगलं पेरल्यानंतर चांगलंच उगवतं. रील जर बघितला, कारण युट्यूबला काही सेन्सॉर बोर्ड नाही, तुम्ही काही टाकू शकता. परंतु ही आपली अशी एक वेब सिरीज आहे की सहकुटुंब सहपरिवार बघितले जाते.
एका विचाराची उंचीच्या विचाराचे माणसं एकत्र आल्यावर त्यांच्या स्वप्नात सुद्धा येणार नाही की कमरेखालचा विनोद केल्यावर लोक लय बघत्याल. आम्ही जर ठरवलं ना की डबल मिनिंग बोलायचं किंवा पातळी सोडून बोलायचं, लोक खळखळून लय हसतील ना. पण आमचा एवढा आत्ता सन्मान होतोय तेवढा होणार नाही ना सन्मान.
तेवढा होणार नाही.
कंटेंट का तसा ठेवलाय की कमरेखालचे जोक किंवा डबल मिनिंगचा शब्द.
बरोबर आहे.
मला काय म्हणायचं की ही वेब सिरीज बनवतो आम्ही किंवा जे काय बनवत असतील, आता आपली वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती, ती माझी आई बघते, माझी बायको बघते, माझी बहीण बघते.
ग्राम स्वच्छतेपासून व्यसनमुक्तीपर्यंत ज्यावेळी या महाराष्ट्राला गरज होती त्या काळात स्वयंस्फूर्तीनं स्वेच्छेनं बारामती तालुक्यातल्या नीरा नदीकाठच्या कांबळेश्वर गावातील तरुण स्वतःहून प्रबोधन करायचे, महाराष्ट्राच्या गावागावात जायचे. हे प्रबोधनाचं नाटक किंवा प्रबोधनाचं पथनाट्य आज महाराष्ट्राच्या गळ्यातील ताईत बनलंय आणि ते साता समुद्रापार पोचलं आहे. हो, मी जी चर्चा करतोय ती याची करतोय की जग ज्यावेळेस बंदिस्त होतं कोरोनाच्या काळात त्यावेळी अख्ख्या महाराष्ट्राला हसवण्याचं काम केलं त्या कांबळेश्वरच्या चांडाळ चौकडीच्या करामतीतील कलाकारांसोबत आपण आहोत. आणि प्रयोजन आहे दिल्लीमध्ये नुकताच इंटरनॅशनल ह्युमन राईट्स अँबॅसेडर ऑर्गनायझेशनच्या वतीनं इंडियन पार्लमेंट पुरस्काराचं वितरण झालं आणि त्या पुरस्कारातला पहिला पुरस्कार मिळालाय चांडाळ चौकडीच्या करामतीला. आपल्यासोबत आहेत करामतीतील रामभाऊ, बाळासाहेब आणि सुभाषराव. तुम्हा तिघांना नमस्कार. पहिल्यांदा मी खरं तर बाळासाहेब म्हणजे भरत शिंदे जे कीर्तनकार आहेत आणि खरं तर तुम्हाला प्रत्येक वेळी दारुड्याचा अभिनय वाटतो, पण ते स्वतः खूप व्यसनमुक्त आहेत आणि तेही तसाच संदेश देतात. भरतजी, साधारणपणे या पुरस्काराचं कसं समाधान वाटतं?
आम्ही 1999 पासून पथनाट्याच्या माध्यमातून आणखीन महाराष्ट्रामध्ये जेवढे जेवढे विघातक असे विषय आहेत त्या विषयावरती मात करण्यासाठी किंवा त्या विषयापासून तरुण एका चांगल्या यशस्वी ट्रॅकवर येण्यासाठी आम्ही पथनाट्याच्या माध्यमातून प्रयोग करत होतो. 20 ते 22 विषय आम्ही या माध्यमातून हाताळत होतो. आणि ज्या वेळेस त्या गावात आम्ही पथनाट्य जाऊन करायचो त्या गावातले लोक आनंदाने टाळ्या वाजवायची, लय सुंदर आहे म्हणायची. आणि पण त्यावेळेस आमचं मानधन असायचं फक्त नारळ आणि डिझेल खर्च. मग त्या गावात कार्यक्रम झाल्यानंतर त्या दुसऱ्या गावातल्या लोकांना ती सांगायची, असे असे बारामती तालुक्यातले कांबळेश्वरचे लोक आहेत, अतिशय सुंदर मुलं पथनाट्य करतात, हसून हसून लोटपोट होते ती लोक. तर त्या लोकांना कळत नव्हतं की नक्की काय भाऊ काय हसवत असतील. परंतु प्रसार नव्हता अजिबात कसलाच आमचा.
बरोबर आहे.
परंतु नुसतं आम्ही पथनाट्याच्या माध्यमातून मनोरंजन करत नव्हतो. तर गावामध्ये प्रत्येक रविवार आम्ही गावच्या स्वच्छतेसाठी दिलेला होता. RR पाटलांनी आबांनी जी योजना आणली हागणदारी मुक्त गाव,
दोन्ही केलं त्यांनी.
तंटामुक्त गाव. हा, हागंदारी मुक्ती आणि तंटामुक्ती पण.
तंटामुक्ती गाव, पहिल्यांदा हागणदारी मुक्त गाव आले. त्यावेळेस आम्ही गावात पहिल्यांदा स्वच्छता झाली पाहिजे. आपण महाराष्ट्रामध्ये जातोय की बाबा स्वच्छता वागा, स्वच्छ वागा किंवा निर्मल ग्राम करा ही ती.
बरोबर आहे.
मग लोकांनी एखाद्याने प्रश्न विचारला, तुम्ही आम्हाला सांगता एवढं जरूर निर्मल ग्राम झाला पाहिजे, तुमचं गाव काय? त्यावेळेस आमच्या 20 जणांची फळी होती. त्यातनं बाहेर पडलेली काय कलाकार आहेत म्हणजे कामानिमित्त नोकरीनिमित्त आम्ही स्वतः शोषखड्ड्याची शौचालय शोषखड्डे आम्ही स्वतः खांदलेले, नुसतं नाटक करत नव्हतो.
खानले.
आणि नंतर तंटामुक्त गाव अभियानात सुद्धा आम्ही घरोघरी जाऊन आपलं पहिल्यांदा गाव तंटामुक्त झालं पाहिजे म्हणून लोकांना विनंती करत होतो, सांगत होतो. कोर्टाची पायरी आपल्या कुटुंबाला किती खालच्या पातळीला नेऊन सोडते किंवा आपली किती अधोगती करते किंवा आर्थिक हानी, वेळेची हानी होती ही पटवून देऊन आमच्या गावातलं तंट मिटवण्याचं आम्ही काम केलं. आणि त्याचंच फळ म्हणून नंतर आता वय वाढायला लागलं, तेव्हा लहानच होतो. 1999ला माझी मिसरोट मन नव्हती, सुभाषरावांचं लग्न नव्हतं आणि त्यांचा पोरगा आता पथनाट्यात या वेब सिरीजमध्ये बघता की DOP म्हणून काम करतोय, फोटोग्राफर
फोटोग्राफर म्हणून.
कलाकार म्हणून
कलाकार म्हणून काम करतोय. त्यावेळेस इतकं आम्ही लहान असताना लोक एवढी दखल घेत नव्हती, पण गावातले लोक मात्र लक्ष देऊन असायची, पोरं काय नाही काय करते ती. आणि मग आता वय वाढलं, करायचं काय पथनाट्याचं आता मग पोरं आमची मोठी व्हायला लागली, लाज वाटायला लागली स्टेजवर जायचं.
बरोबर.
मग नंतर करायचं काय करायचं काय म्हणून म्हणलं एक वेब सिरीज काढून बघू काय होतंय बघू आपण. म्हणजे जाता जाता 25च प्रयोग करायचं होतं, काय आम्हाला इतकं माहित नव्हतं, इतकं डोक्यावर घेत्या लोक म्हणून 25च प्रयोग करायचं होतं.
बरं.
पण पहिले 13चे एपिसोड झाले मला वाटतं, 13 एपिसोडच आमचे शूट झाले आणि लॉकडाऊन पडलं.
लॉकडाऊन असं पडलं की 4 माणसाच्या व्यतिरिक्त 5वा माणूस त्याच्यात दिसला नाही पाहिजे कुठंच.
बरोबर आहे.
मग तसल्या ह्याच्यात आता काय करायचं, लोकांना म्हणलं एक एपिसोड काढू बाबा, आम्ही थांबतोय, लॉकडाऊन पडलं.
<laughs>
आणि ती एपिसोड प्रसारित झाल्यानंतर लोकांच्या इतक्या कमेंट आल्या त्याच्यावर, बंद करू नका, आम्ही जगलोय ना केवळ तुमच्यामुळे जगतोय. हे तर लॉकडाऊन मध्ये पूर्ण आम्ही खोलीत बंदिस्त तुरुंगात टाकल्यासारखं झालंय, आम्हाला साधन नाही दुसरं, काही बनवा पण तुम्ही आम्हाला दिसा. खडकडून लोक हसत होती.
खरंय.
आणि त्यामुळं मग नंतर काय करायचं म्हणलं, तिघा निर्णय घेतला, म्हणलं आपण हे करू, कारण कॅमेरामॅन तर बाहेर नेऊ शकत नाही, कॅमेरामॅन बाहेर येऊ शकत नाही, आम्ही मोबाईलवर शूटिंग काढलं,
एक प्रोडक्शन तयार करू. बरोबर आहे. सुरुवातीला तुम्ही सगळं मोबाईलवर केलं.
सगळंच मारतो, ताकदच नाही तर काय.
बरोबर आहे.
आणि मग मोबाईलवर शूट केलं आणि जे लोकांना आवडलं आणि तिथनं लोकांनी सांगितलं असेल त्या परिस्थितीत असेल तसलं चुकीचं काय पण करा पण तुम्ही दिसा. आणि मग आम्ही जवळजवळ 17 एपिसोड मोबाईलवरच काढलं. आणि मग इतकं लोकांनी डोक्यावर घेतलं, रोजचं रोजचं आमच्या गावरान फिल्म प्रोडक्शन प्रस्तुत चांडाळ चौकडीच्या करामती या चॅनलचं 25,000 सबस्क्रायबर रोजचं वाढत होतं, रोजचं वाढत होतं.
अरे वा
आणि कमेंट 5,000च्या आत एक पण नव्हते रोज कमेंट इतक्या यायच्या, तुम्ही करता हे चांगलं करताय.
वा,
मग हसवत हसवत गेलो. बाकीचे 25 वर्षाचं आमचे कष्ट असतील, गावाने आम्हाला निवडून दिलं.
खरंय. हो, तुम्ही सरपंच झाला, रामभाऊ.
माझी बायको सरपंच, रामभाऊची बायको उपसरपंच, हे क्लार्कच होते त्यावेळेस.
हो,
पण आम्ही सरपंच झालो, उपसरपंच झालो, ग्रामपंचायत तिघाच्या ताब्यात.
आखी ग्रामपंचायत तुमच्या ताब्यात होती.
मग असं वाटतं की लोक दखल घेतात, तुम्ही चांगलं काम करत राहा, लोक त्याची पावती देत असतात.
खरंय.
आणि त्याचं नुकतंच आता दिल्लीला यांनी, आता मी नव्हतो त्या कार्यक्रमाला, माझ्या कीर्तनाच्या तारखा गेल्या म्हणून दिल्लीला मोठा पुरस्कार मिळाला. नक्कीच आमच्या केलेल्या कामाची आम्हाला पावती मिळायचा ह्याचा सार्थ अभिमान आहे आम्हाला.
खरं तर भरत शिंदेची शेती मोठी आहे, ते उत्तम शेतकरी आहेत. रामभाऊचा पिंड मात्र पत्रकारितेचा. म्हणजे मी पत्रकार असताना रामभाऊ पण पत्रकार माझ्यावरच होते. रामभाऊ, खरं ते दिवस आज आठवतात का काय वाटतं?
खरंच ते दिवस जरी आठवले, बाळासाहेबांनी बऱ्यापैकी आमच्या स्ट्रगलची माहिती दिलेली आहे, परंतु हे सगळ्या गोष्टी स्वप्नवत वाटतात. परंतु एक मात्र मला खात्री होती, हे करत राहिलं की भविष्यात काय नाही काय नक्की घडेल, परिवर्तन घडेल. त्याच्यामुळे बऱ्याच वेळा आत्ता जे बाळासाहेबांचं माझं मतभेद दाखवतो आम्ही वेबसिरीजमध्ये, जीवाभावाचे मित्र असल्यासारखं आहे आम्ही. ते मित्र म्हणजे जीवाभावाचे मित्र जरी असलो तरी आम्ही भावभाव असल्यासारखे. सुभाषराव, मी, बाळासाहेब हे सख्या भावाप्रमाणे आमचं वर्तन असतं. मात्र तत्वाशी आम्ही तडजोड कधीच करत नाही. बाळासाहेबांचं काय चुकलं तर ते माघार घेत नाहीत. रामभाऊचं काय चुकलं माझं काय चुकलं तर मी माघार घेत, ते माघार घेत नाही, म्हणजे चुकीला माफी नाही अशा पद्धती.
बरोबर. बरोबर.
आणि
परंतु तुमची मैत्री फार घट्ट आहे.
मैत्री गट आहे आणि आज जे आम्ही काय उभं आहे केवळ मैत्रीमुळे आहे.
बरोबर.
मैत्रीचे एक खांब आहेत. आम्ही तिघं, आमचे मार्गदर्शक बलभीम पाटील, त्यांना म्हणतो आपण विष्णू भारती सर. त्यांचा थोडासा डोळ्याचा प्रॉब्लेम झाल्यामुळे ते अलीकडच्या काळात दिसत नाहीत, पण उपचारांती ते पण दिसतील. अण्णा असतील, लोणकर अण्णा असतील, बाकीचे सगळेच कलाकार. आम्ही तीन खांब असलो तर ही बाकीची चौथा खांब आहे. जसं की पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा खांब म्हटलं जातं, तर तुम्ही म्हटला की माझा हा पिंड कलेचा अधिक पत्रकारितेचा. पत्रकारितेत सुद्धा एक रामभाऊचा वेगळा पॅटर्न असायचा, ते तुम्ही जवळनं बघितलेलं आहे.
खरंय, खरंय, खरंय.
बाकीचे कुणी वेगळ्या पद्धतीने बातम्या लिहायचो, मी जरा मजेशीर असायचं माझं.
खरंय.
किंवा सकाळ ऐकलं का सदर होतं की रामभाऊचं एक हटके सदर असायचं.
खरंय, खरंय.
तुम्ही एवढा साखर कारखान्याचा तुमचा गाडा अभ्यास, शेतीचा गाडा अभ्यास, पण माझं जरा ऐकलं का म्हणजे हातखंड असायचा माझा.
खरंय, खरंय.
आणि हे सगळं स्ट्रगल करत असताना आम्ही 99 पासून हे सगळं गावागावात जाऊन पथनाट्य करत होतो. पुन्हा पुरस्कार आपोआप मिळत गेले. 2002लाच ह्या चांगल्या कामाची दखल घेऊन माजी राष्ट्रपती दिवंगत के.
राष्ट्रपतींचा
आर. नारायणच्या हस्ते पुण्यामध्ये गौरव झाला. महाराष्ट्र शासनाचे व्यसनमुक्तीचे सांस्कृतिक विभागाचा पुरस्कार मिळाला.
पुरस्कार मिळाला.
एक ना अनेक असे पुरस्कार मिळत राहिले. पण ज्यावेळेस मी पथनाट्यामध्ये किंवा आमच्या वेबसिरीजमध्ये एक गाव लेवलमध्ये असे एक झाक्या मारणारी व्यक्तिमत्व असतात, जे काय कळतं ते मलाच कळतंय, तसं रामभाऊ हे व्यक्तिमत्व मग त्यांचं प्रतिनिधित्व करतं. आणि मग खरंच विमानात ज्यावेळेस जायची वेळ आली, दिल्लीला पुरस्कार मिळाला, तशा कमेंट पण आल्या, रामभाऊ तुमचं स्वप्न पूर्ण झालं, तुम्ही विमानात बसणार. पत्रकारितेच्या माध्यमातून दिल्लीला जाण्याचा आपला योग आला, पण या ना त्या कारणाने कदाचित आर्थिक जमीची बाजू नसल्यामुळं आमचं कॅन्सल झालं. तो तरी तुम्ही चला चला म्हणला, त्यावेळेस सुद्धा पत्रकारांची आपली ट्रिप गेली.
हो, हो.
पण म्हणलं आल्यावर पैसे मी कुठनं देऊ तुम्हाला, असा विषय झालता. तर अशा गोष्टी म्हणजे गल्ली ते दिल्ली असा प्रवास आमचा झाला.
खरंय.
आणि हे सगळं आमच्या मैत्रिणीने उभं झालं. आमच्या डोक्यात चांगले असणारे विचार, समाजाला आपण काय वेगळं काय देऊ शकतोय का?
मला वाटतं जे समाजाला तुम्ही खूप चांगलं दिलं, त्याचा दुवा तुम्हाला असं मिळाला.
हा सगळ्या रसिक मायबापांचा आशीर्वाद, सगळ्यांचा दुवा आणि गावकऱ्यांचं सहकार्य हे आम्हाला मिळालं. आणि आज आम्हाला ग्रेट इंडियन अवॉर्ड असा पुरस्कार मिळालेला आहे आणि सार्थक झाला आमच्या जीवनात.
खरं तर ह्या दोघांमधला आणखी एक तिघा म्हणजे हा त्रिकूट आहे, त्यातला एक आत्मा आहे सुभाषराव. अत्यंत शांत असतात, एरवी पण तुम्हाला शांत दिसणार. तर त्या सुभाषरावांना काय वाटतं?
खरं तर ही वेब सिरीज असेल किंवा जी पथनाट्याची निर्मिती केली ती पुरस्कार मिळावा किंवा ह्या सगळ्या गोष्टी कोणीतरी वाहवा करावा म्हणून असं कधी केलंच नाही. कारण आपण चांगलं पेरल्यानंतर चांगलंच उगवतं आणि ह्याचं खरं तर हे फळ आपल्याला ग्रेट इंडियन पार्लमेंट अवॉर्ड 2024 नवी दिल्ली येथे मिळाला. आणि याचं श्रेय जातं, आम्ही जरी अभिनय करत असलो तर याचं सगळं श्रेय हे आमच्या रसिक मायबाप प्रेक्षकांना, त्याचबरोबर आमचे ग्रामस्थ असतील किंवा इतर सगळेच कलाकार असतील किंवा टेक्निकल टीम असतील, यांचा अथक परिश्रम याच्यामुळे हे शक्य झालेलं आहे. आणि आनंद याचा होतो की समाजातल्या बऱ्याच गोष्टी आहेत की त्याचा प्रकाश टाकता यावा. आता आपण इतर सिरियल जर बघितला, कारण युट्यूबला काही सेन्सॉर बोर्ड नाही, तुम्ही काही टाकू शकता. परंतु ही आपली अशी एक वेब सिरीज आहे की सहकुटुंब सहपरिवार बघितले जाते. मग काही लोक स्क्रीनवरती बघतात किंवा आमचे फौजी बांधव तर डाउनलोड एपिसोड करतात, त्यांना जिथं रेंज असते तिथं जातात, डाउनलोड करतात आणि मग ते नंतर वेब सिरीज बघतात. म्हणजे हे सगळे समाजातली सगळ्या प्रकारची लोक, रसिक मायबाप प्रेक्षक आमच्यावरती प्रेम करतात. आणि हे आम्हाला मिळालेलं यश आता बघता बघता 20,65,000 सबस्क्रायबर आणि 83 कोटी व्ह्यूज, हे केवळ कंटेंट चांगला आहे म्हणून झालेलं आहे. हेच जर आम्ही अजून दुसरा कुठला कंटेंट ठेवला असता तर लोकांनी आम्हाला स्वीकारलं नसतं. जसं म्हणतात ना की खेळत तेंडुलकर एकदा म्हणले होते की खेळत राहिल्यानंतर अनेक विक्रम होत जातात. तसंच ठीक आहे, आता हा पहिला पुरस्कार भेटला. खरा पुरस्कार तर आमचा प्रत्येक रसिक मायबाप आमच्यासाठी, तो खरा जगातला सर्वोत्तम पुरस्कार आहे आमच्यासाठी. कारण त्यांच्या चेहऱ्यावरती हसू येतं, दुःख विसरून जातात. काय काय लोक म्हणतात मी हॉस्पिटलमध्ये होतो, आता आजच आज जेजुरीवरून एक आम्हाला बंधू भेटायला आले होते, त्यांचं काहीतरी ऑपरेशन झालं होतं. तर त्यांनी असं सांगितलं की मी हॉस्पिटलमध्ये फक्त तुमचीच सिरीज बघायचो, आत्ता 1-2 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, आणि माझ्या हसण्यामुळं माझी शारीरिक क्षमता सुद्धा वाढली आणि मी त्या आजारातून बरा झालो. तर ते आज आभार मानायला इथं आले होते, बाळासाहेबांच्या घरीच आमची सकाळी भेट झाली. तर हा पण खूप मोठा पुरस्कार म्हणावा लागेल की आपल्यामुळे कोणाच्या तरी चेहऱ्यावरती हसू येते, लोक दुःख विसरतायत आणि तुमच्यासारखी लोक आमच्यावरती प्रेम करतात, हे खूप मोठं भाग्याचं आहे.
खर तर हे तिघ जण म्हणजे गावरान फिल्म्स प्रोडक्शन जर बघायला गेलं तर हे गावातल्या लोकांनी, गावातल्या मुलांनी तयार केलेलं. परंतु अनेकदा आपण बघतो कथा, पटकथा, संवाद, निर्माता अमुक तमुक असतो. तुमच्याकडे हे सगळं तुम्ही तिघच असता, कसं जुळतं सगळे?
हे म्हणजे आमचं मैत्रीचं त्याचं स्वरूप आहे. म्हणजे आमचं लहानपणापासून असणारं बॉन्डिंग. बाळासाहेबांनी माझ्याकडे बघितलं तर मी त्याला काय उत्तर दिलं पाहिजे, की रामभाऊच्या हालचाली बघून बाळासाहेब काय म्हणले पाहिजेत, आणि ह्या सगळ्या गोष्टी गडबड गोंधळ होत असताना कशी मी उडी घेऊन मिटवलं पाहिजे, हे सुभाषरावला माहिती, रामभाऊ बाळासाहेबांना माहिती आहे, बाळासाहेब रामभाऊला माहिती आहे, सुभाषराव आम्हा दोघांना माहिती. म्हणजे प्रत्येकाचे कच्चे दुवे हे सगळे माहिती आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी माहीत असल्यामुळं आणि आम्ही ग्रामीण जीवन जगल्यामुळं, गाव आम्ही जगल्यामुळं हे सगळं आपोआप येतं. किंवा गावात काय चालू, ग्रामसभा कशी असते, शेतीचा काय विषय असतो, काय अडचणी असतात, हेच फक्त आम्ही मांडलं, वेगळं आम्ही काहीच केलं नाही.
आणि ते लोकांना आपल्यातलं स्वतःच वाटतं काय
वाटतं लोकांना आपलं वाटतं. आणि हे गाजायचं कारण काय म्हणजे तुमच्यासारखा, तुम्हाला पण एका एपिसोडमध्ये आम्ही घेतलं होतं, बाळासाहेब नदीत त्यांना जलसमाधी घ्यायला गेलो, तुम्ही पत्रकार म्हणून खऱ्या अर्थाने ओरिजिनल स्वरूपात आलता.
खरंय खरंय,
पण त्याची अशी गंमत आहे, ह्या सगळ्या गोष्टी समाजात गावात आम्ही निरीक्षण केलेले आहेत आणि तेच मांडलं की लोकांना वाटतं हेच हे आपला विषय.
आपलं स्वतःच.
म्हणजे रामभाऊचं कॅरेक्टर झालं, कोणतरी असं आमच्या गावात गोंधळ घालायचा, आम्ही लहान असायचो की गावच्या अष्टमीच्या ह्याच्यात गोंधळ असायचा, कुठं ग्रामसभेत गोंधळ असायचा कोणाचा, अशी माणसं आम्ही टिपलेली आहेत. किंवा बाळासाहेबांनी समाजातील आसपास कोणत्यांचे कोण ड्रिंक करत असेल, कसं बघतात, बायकोला कशी शिव्या देतात, लहान लहानपणी जाऊन ते बघत बसायचे, आयला असं बघतंय बेताडे, ते केलेलं निरीक्षण.
खरंय खरंय.
किंवा सुभाषरावनी पण प्रतिकूल परिस्थितीत जगत असताना नको बाबा आपली परिस्थिती अशी नको, ह्या भानगडीत नको, तसला स्वभाव. पण हे सगळं जीवन आम्ही जगलेलो आहे, त्याच्यामुळं ना इतके मजा वाटले आणि लोकांना काय नेमकं द्यावं हे आम्हाला कळलं. विषय राहिला अभिनयाचा, तुम्ही मला हे कसं शिकलं कसं जमतं, तर तुमच्यासारखा नौका माणूस आला तरी आम्ही तुम्हाला म्हणत नाही अभिनय करा, मूळ म्हणजे आम्हालाच अभिनय येत नाही असं आम्ही म्हणतो. आम्ही तसा बच्चन सारखा महानायक, अमिताभ बच्चन सारखा महानायक सुद्धा म्हणतो मी अजून शिकतोय.
स्क्रिप्ट कशी लिहिता? बरोबर आहे,
इतके ग्रेट माणसं म्हणतात, अशोक सराफ सारखी माणसं म्हणतात आम्ही शिकतोय, निळू फुलेंसारखी अशी दिग्गज लोक होऊन गेली, ते म्हणतात की आम्ही शिकतोय.
बरोबर
म्हणजे ही कला अशी गोष्ट आहे, आयुष्यभर शिकत राहिली तर ते शिकत राहावं असे आहे.
बरोबर आहे.
दुसरी गोष्ट स्क्रिप्टचा विषय सांगतो, म्हणजे आमच्याकडं कथा असते, कथा असते. एखादा समजा व्यसनमुक्तीचा विषय आहे तर दारू सोडली पाहिजे ही, मग ते 10-15 सीन आम्ही लिहिलेले असतात की ह्या सीनमध्ये हे बाळासाहेब दारू पिऊन गोंधळ घालतंय, ते आले सुभाषरावकड, सुभाषरावनी मला नेलंय, त्याला घरी जाऊन मारलं, झाला दुसरा सीन. तिसरा सीन कुठं मग त्याचा गोंधळ झाला, बाळासाहेबांनी ठरवलंय मला ह्यांनी मारलंय, मग ह्यांना हिसका दाखवायसाठी मी असंच करतो, त्यांना भीती दाखवतो, हे करतो. अजून असे सीन आम्ही काढत असतो शेवटपर्यंत.
पण जे बोल नाही ते उत्स्फूर्त आहे.
हा, उत्स्फूर्तपणे, म्हणजे असं काय ठरलेलं नसतं. स्क्रिप्ट लिहा रात्रभर जागून, 4 वेळी रामभाऊनी पाठ करायच्या, त्यानंतर सुभाषरावनी बोललं पाहिजे, इथं लुक दिला पाहिजे तिथं, असं काय नाही. योगायोगाने 2 कॅमेरे आम्ही घेतलेत आता आणि मास्टर क्लोज अशा गोष्टी लागलेल्या असतात, त्याच्यामुळे ती चांगलंच. महत्वाचं म्हणजे एक दिवस आम्ही स्टोरीवर बसतोच, ते कामच आहे आमचं.
आठवड्यातून एक दिवस.
आठवड्यातून एक दिवस स्टोरीवर बसायचं, 2 दिवस शूट करायचं, एडिटरने 2 दिवस एडिटिंग करायचं, तिसऱ्या दिवशी परत एडिटरने आम्हाला बोलवायचं, चेक करा एपिसोड, मग त्यात काय आक्षेपार्ह वाटलं ते कट करायचं. मग किती चांगला बाळासाहेबांनी पंच मारलेला असला, रामभाऊनी किती, आणि त्यात काय आक्षेपार्ह असलं, कुठल्या जातीचा अपमान नको, स्त्रीचा अपमान नको, सामाजिक तेढ निर्माण होईल काय अशी परिस्थिती नको, मग आम्ही ते बघतो ते काढा, म्हणून ते लोकांना आवडतं. असा एकंदरीत आमचा गमती जमतीचा प्रवास आहे, पण कष्टाचा आहे.
एक शेवटचा प्रश्न बाळासाहेबांना म्हणजे भरत शिंदेना विचारतो. खरं तर अनेक मराठी दूरचित्रवाणी असेल किंवा छोटा पडदा आपण म्हणतो, त्यांना ज्यावेळेस हे विनोदी काही बरेचशा मालिका सुरू असतात, त्यात बऱ्याचदा नंतर नंतरच्या काळात खालच्या पातळीचे म्हणजे ज्याला आपण कमरे खालचे विनोद म्हणतो ते तुम्हाला आज इतके वर्ष, मला वाटतं 4 वर्षाच्या पेक्षा जास्त वेळ गेला, 4.5 वर्षामध्ये तुम्हाला एकदाही कमरे खालचा विनोद करावासा वाटला नाही, त्याचं गमक काय?
4.5 वर्ष झाले.
काय मूळ म्हणजे आमची पहिल्यापासून बैठक आहे की विचारांची. माझ्या 3 पिढ्या माळकरी तर वारकरी कीर्तन करायचे. सुभाषरावांनी ग्रॅज्युएट आहेत आणि परिस्थिती बघितली सामाजिक किंवा त्यांची हालाकीची परिस्थिती. रामभाऊ पत्रकार म्हणजे ह्यातला असा कोणतरी उठला आणि त्यांनी काहीतरी वाकडा तिकडा नाचला असला कोणच नाही.
असं नाहीच.
रामभाऊ एक जबाबदार पत्रकारिता सांभाळली, ते शिक्षक आहेत, शिक्षक आहेत.
बरोबर आहे,
मग एका विचाराची उंचीच्या विचाराचे माणसं एकत्र आल्यावर त्यांच्या स्वप्नात सुद्धा येणार नाही की कमरेखालचा विनोद केल्यावर लोक लय बघत्याला. आम्ही जर ठरवलं ना की डबल मिनिंग बोलायचं किंवा पातळी सोडून बोलायचं, लोक खळखळून लय हसतील ना. पण आमचा एवढा आत्ता सन्मान होतोय तेवढा होणार नाही ना सन्मान.
तेवढा होणार नाही. खरंय,
आणि आम्हाला असं वाटतंय की सगळं समाज पातळी सोडून कार्यक्रम बघणारा नाही, वरच्या विचाराची किंवा सहकुटुंब बघणारे लोक आहेत ती 100% मतदान आम्हालाच करतात. ही बघा, किंवा एक बाप सांगतो पोरीला सुद्धा ही कार्यक्रम बघ.
राईट,
आज मोबाईलमध्ये गेलं की बाप आणि मुलगा एकत्र बघू शकत नाही, किंवा भाऊभाऊ एकत्र बघू शकत नाही, नवरा बायको एकत्र बघू शकत नाही, लांब जाऊन बघावं लागतं. पण आमचा एकमेव वेब सिरीज आहे,
एकत्र सगळे बघतात.
सगळं कुटुंब टीव्ही लावून बघतंय.
खरंय.
ह्याचा आमचा तोटा पण झाला तसा म्हणायला,
उलट पूर्वी एक एक बघायचे, ते आता एकत्र <laughs> म्हणजे 6 जण बघायचे ते.
तोटा झाला. पहिली एक एक एका घरात 5 मोबाईल, 6 जण बघायची, एका घरात 6 मोबाईल, 6 जण ह्याच्यावर बघायची. आता तोटा असा झाला, एकच मोबाईल लावते त्याच्यावर बघते, झालं आमचं ते झालं. पण असू द्या, पण आम्हाला गर्व आहे की आज आम्हाला प्रेक्षक आमचं म्हणून बघते ती. आईला ही सदस्य रामभाऊ माझ्या घरातला आहे, सुभाषराव. आता आम्ही गेलो होतो फोटो काढायला, ए बाळासाहेब काय राम माझा माणूस आहे. ही पावती ना ही कुठल्या कलाकाराच्या नशिबात नाही.
मला
खरंय,
लय हसावणं लय अवघड नाही, पण पातळी सोडायची नाही आमच्या तिघांचं पहिल्यापासून ठरलंय.
बरोबर आहे.
ह्याच्यावर मला एक किस्सा बाळासाहेबांचा आठवतो त्यांच्या प्रश्नाच्या अनुसरून, की एक सातारची फॅमिली आली होती आणि ते का आले होते, त्यांचं 3च वर्षाचं बाळ होतं आणि ते म्हणायचं मला बाळ्या बघायचा आहे, बाळ्या ह्यातला बाळ्या बघायचा, रामभाऊ बाळ्या म्हणतो ना, हे बाळ्या चिडल्यावर म्हणजे मला बाळ्या बघाय. बाळासाहेब पुढे बसलेले, घरी आल्यावर बाळासाहेब हा तिथं घरी म्हणायचं बाळ्या मला दाखवा.
नाही ते तिथं सारखं म्हणायचं मला बाळ्या दाखव, आई बापाला म्हणायचं. त्यांना वाटलं खरंच याला एकदा ओरिजिनल दाखवून आणू.
हा,
आणि इथं ज्यावेळेस खरंच त्यांनी बाळ्या बघितला, बाळासाहेब शांत ना, तिथं लोक पाहुणे आल्यावर काय कडाकडा करत बसताल का, चहा पाणी त्यांनी दिला, बसा अमकं तमकं. ती म्हणायची बघ की बाळासाहेब, ते इथं येऊन बी पोरग म्हणायचे ह्यातला बाळ्या दाखव, ह्यातला लाव.
मग बाळासाहेब गुंडीनी साठलेली पेताड, आणि मग जाऊ ते लावून दिलं बाळासाहेबांसमोरच, मग ते त्या मोबाईल मध्ये रमलं, बघत बसलं. म्हणजे बारकी आहेत का नाही आमचे बच्चे कंपनी, ते सुद्धा आमचे फॅन आहेत. रामभाऊ बाळासाहेब सुभाषराव एक प्रकारे ते कार्टून समजतात, पाटलांना कार्टून समजतात. ही आनंदाची गोष्ट, ही जमेची बाजू. आणि ह्या सगळ्या गोष्टी होत असताना अनेक अडचणी येत असतात, त्या अडचणी कशा मात करतात ते सुभाषरावला विचारा बाबा.
आणि एक किस्सा सांगतो फक्त माऊली. आपला एक एपिसोड झाला गाणाचं लग्न म्हणून. त्या गाणाच्या लग्नाला आम्ही गाणाचं डीजे किंवा बाकीचा सगळा साराजम ठरवाई निघालो होतो गाडी घेऊन. तिथे एक शेतकरी कुटुंब भेटलं आणि त्या कोरोना त्यांचे मुलगा सून ही मरण पावली, आजी आजोबा राहिली आणि एकच नात त्यांच्यापाशी, ती भाजीच्या पेंड्या रस्त्यावर विकून शिक्षण घेत होती. आणि त्याची घरची परिस्थिती बघायला गेली तर आजोबांनी एका हाताला शिवळ धरली, एका बाजूला बैल ओढतोय आणि आजी मागं नांगर हाणती, असा सीन दाखवला होता. आता ही वेब सिरीज मधला सीन, पण कालचाच विषय धनंजय मुंडे साहेबांच्या PNचा आम्हाला डायरेक्ट फोन आला, बाळासाहेब ही फॅमिली आपल्याला कुठं भेटेल, त्यांना आपल्याला मदत करायची आहे.
वा,
म्हणजे इतकी दखल घेतली आपल्या वेब सिरीज मधनं. त्यांना सांगितलं ही फॅमिली आम्हाला कुठे भेटली नाही, ही कलाकार आहे, फक्त आम्ही कलाकृती सादर केली, म्हणजे जेणेकरून लोकप्रतिनिधींना वाटतंय जर असं इतकं जर तळागाळात गेलं असलं कुटुंब ना तर त्याला भेट दिली पाहिजे.
पण ती एवढी जिवंत आहे. बरोबर, ही जादू आहे, ही जादू आहे किंवा हे सगळे.
इतकं आपलं म्हणून बघतील. हा.
हा, आता रामभाऊ म्हणतो त्याप्रमाणे काय काय अडचणी येतात, काय काय गमती असतात.
तेव्हा मात कशी करतो आपण?
नाही कसं आहे बघा, तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर अडथळे येणारच आणि ते अडथळे पार करून पुढे गेलंच पाहिजे.
बरोबर.
आता हे कांबळेश्वर सारखं एक 4-4.5 हजार लोकसंख्येचं एक खेडेगाव, आता कोणाला वाटलं होतं की हे कांबळेश्वर हे गाव जगाच्या नकाशावरती जायला आणि लोक गुगलवरून सर्च करतील की हे कांबळेश्वर कुठे आहे.
जगाच्या नकाशावर खरंय, कुठे
आणि कारण गावातलेच सगळे कलाकार आहेत किंवा काय बाहेरचे कलाकार आहेत आणि गावचंच लोकेशन, गावची बोलीभाषा, त्यामुळे लोकांना वाटतं की आपल्या शेजारचीच मुलं आहेत.
बरोबर.
आता अडथळे येत असतात सुरुवातीला, काय टेक्निकल दृष्ट्या अडचण, पण सगळ्याच अडचणीवरती मात करून पुढे जायचं असतं. मग अशी बाळासाहेबांचा एक मुद्दा घेऊन मी तुम्हाला सांगतो की कंटेंट का तसा ठेवलाय की कमरेखालचे जोक किंवा डबल मिनिंगचा शब्द.
बरोबर आहे.
मला काय म्हणायचं की ही वेब सिरीज बनवतो आम्ही किंवा जे काय बनवत असतील, आता आपली वेब सिरीज चांडाळ चौकडीच्या करामती, ही माझी आई बघते, माझी बायको बघते, माझी बहीण बघते. मग ज्यावेळेला मी डबल मिनिंगचे शब्द वेब सिरीज मध्ये आम्ही आणतो, मग ते शब्द त्यांनी बघायचे का?
बरोबर.
मग जर आपण चांगलं पेरलं, चांगलं उगवतंय, आपण चांगलं बोललो, कौटुंबिक काय समस्या मांडल्या तर त्यांच्या चेहऱ्यावरती हसू येईल ना.
बरोबर.
आणि आनंदाची गोष्ट अशी आहे की लोक महाराष्ट्रातून सगळे भेटायला येत असतात, लांबून लांबून येत असतात. म्हणजे ही वेब सिरीज फक्त काय आपल्या महाराष्ट्रातच बघितली जात नाही, तर जिथं जिथं परदेशात सुद्धा आपली मराठी लोक आहेत ते सुद्धा वेब सिरीज बघतात. आणि ज्यावेळेला आपल्या परदेशात आलेले असतात, म्हणजे आपल्या देशात आलेले असतात, त्यावेळेला ते लोक भेटायला येतात.
तर अशा अनेक अडचणी आहेत, पण त्याच्यावरती आम्ही मात करतो. आणि सगळ्यात महत्वाचं आभार मानावं लागतील ह्या कांबळेश्वर गावचं, कारण ह्या कांबळेश्वर गावामध्ये तुम्ही कुठलंही घर आम्हाला जे आवडेल त्या घरामध्ये आम्ही शूट करतो. मग ते कधीच म्हणत नाहीत की नाही शूटिंग करायचं वगैरे, हक्काने आम्ही, कारण प्रत्येक घरातली लोक सहकार्य करणार आहेत आणि हे गावचं सहकार्य आहे, त्याच्यामुळे हे इथपर्यंत शक्य झालं. ज्यावेळेला शूटिंग चाललेलं असतं, आता बाहेरची लोक येतात त्यावेळेला ते गराडा घालतात, कारण त्यांना ते शूटिंग बघायचं असतं. पण गावातल्याच लोकांना माहीत झालंय की हे शूटिंग चाललंय, ते रस्त्यावर जर शूट चाललेलं असलं तर लांबच थांबतात आणि गाडी बंद करतात आणि निघून जातात. म्हणजे
याच्या इतकं प्रेम काय दुसरं काय म्हणता येणार नाही.
हा नाही ना, ह्या लोकांचं सहकार्य आहे, त्याच्यामुळे हे शक्य झालं.
कधी काळी आरोप झाले, प्रत्यारोप झाले, तर त्याला सामोरं कसं जाता?
हे बघा, आरोपाला उत्तर द्यावं हे कोणी सांगितलं तुम्हाला?
ते अगदी एका ओळीत सांगा.
तुम्ही जर खरे असाल, तुमचा कंटेंट चांगला असेल तर किती आरोप होत्या. हे बघा, चांगलं काम करणारा नेहमी पाय ओढायचं काम चालूच असतं.
खरंय खरंय.
किती आरोप झाले तर आपण चांगलं आपला हेतू ठेवायचा नाही बाजूला आणि बरकटून जायचं नाही.
बस.
शेवटी कसं आहे हो का, रसिक मायबाप प्रेक्षक खूप हुशार आहे. आम्ही किती खरं बोललो, किती खोटं बोललो, खूप हुशार आहे रसिक मायबाप, म्हणून आम्ही नेहमी रसिक मायबाप प्रेक्षकांना नमस्कार करत असतो.
जो ऑब्झर्वेशन ते करत असतो.
आणि फळ असलेल्या झाडाला लोक दगड हाणतात ना, त्यामुळं पुढे चालायचं, रागायचं नाही, हायपर व्हायचं नाही.
खरंय खरंय.
आणि लोकांना सत्य हे कळतच असतं, त्यामुळं त्या भानगडीत पडायचं नाही. बाळासाहेब रामभाऊ तापले तरी सुभाषराव म्हणतात जाऊ दे, आपल्याला पुढे जायचंय, दुर्लक्ष करा. त्यामुळं ओके.
हा होता चांडाळ चौकडीच्या करामतीचा खरं तर एकदम वेगळा प्रवास की जो आजपर्यंत तुम्ही अनुभवला नाही. खूप बोलता करता येईल, जुन्या गोष्टी काढल्या तर खूप त्यात त्यांच्याकडून माल मसाला मिळेल, परंतु आज त्या हाताळायची किंवा आज त्याला हात लावायची गरज नाही. आज त्यांच्या आनंदाचा दिवस आहे, कारण दिल्लीपर्यंत मजल मारलेली हीच मजल साता समुद्रापार मारावी एवढीच अपेक्षा आपण पण करूयात आणि त्यांना शुभेच्छा देऊयात पुढल्या प्रवासासाठी. धन्यवाद.